Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे ब्रासो साड्यांचे कलेक्शन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडी डिझाईन मिस करणार नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सगळ्या साड्या फारच सुंदर, लेटेस्ट आणि न्यू डिझाईनमध्ये आहे. अशी एकही साडी नाही की जी तुम्हाला आवडणार नाही. सगळ्या साड्यांची डिझाईन फारच सुंदर आहे.
तुम्हाला
तुम्हाला जर मऊ आणि हलक्या साड्या घालायला आवडत असेल तर ब्रासोच्या साड्या तुमच्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे.
तुम्ही
तुम्ही जर रोजच्या वापरासाठी साड्या घालत असाल तर तुम्ही ब्रासोच्या साड्या नक्कीच वापरून पहा. या साड्या खूपच हलक्या असतात आणि कम्फर्टेबल सुद्धा असतात. जसं की ही येलो कलरची बांधणीची साडी, या साडीसोबत मल्टी कलर ब्लाऊज दिलेला आहे, म्हणून या साडीचा लुक अधिकच उठून दिसत आहे. तुम्ही या साडीला हळदी फंक्शनसाठी सुद्धा घालू शकता, फारच सुंदर दिसणार आहे आणि कम्फर्टेबल सुद्धा असणार आहे. त्यानंतर ही ग्रीन कलरची साडी, या साडीला तुम्ही मेहंदी फंक्शनला घालू शकतात. या साडीवर छान फ्लावर डिझाईन असल्यामुळे ही साडी अधिकच उठून दिसत आहे. आजच्या सगळ्या साड्या फारच सुंदर आहे. तुम्ही या साड्या पार्टी फंक्शनसाठी, वेडिंग फंक्शनसाठी किंवा डेली वेअरसाठी सुद्धा घेऊ शकता. आणि उन्हाळ्यात रोजच्या वापरासाठी आणि लग्न सराईमध्ये घालण्यासाठी ब्रासोच्या साड्या खूपच स्टायलिश आणि आरामदायक असतात. तुम्हाला जर स्टायलिश आणि आरामदायक लुक पाहिजे असेल तर तुम्ही ब्रासोच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. जसं की व्हाईट कलरची साडी, या साडीची बॉर्डर ग्रीन कलरमध्ये दिलेली आहे आणि ब्लाऊज सुद्धा ग्रीन कलरमध्ये दिलेला आहे. व्हाईट आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन फारच सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिंत्रा किंवा ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. फॅशनेबल आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही ब्रासोच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर ही फ्लावर डिझाईनमध्ये साडी खूपच सुंदर दिसत आहे. सध्या फ्लावर प्रिंट डिझाईनच्या साड्या पण खूपच फॅशनमध्ये आहे. साडी सिल्क, सिफॉन, जॉर्जेट अशा हलक्या फॅब्रिकपासून बनलेली असते. या साडीचा ट्रान्सपरंट लुक अधिकच आकर्षक दिसतो. ब्रासो साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये साड्या पाहायला मिळतील, जसं की फ्लावर प्रिंट, बांधणी, एम्ब्रॉयडरी वर्क किंवा जरी वर्कमध्ये सुद्धा ब्रासोच्या साड्या पाहायला मिळतात. अशाच नवनवीन साड्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.